महाराष्ट्रात खरंच पाऊस विश्रांती घेणार का? पंजाबराव डख यांनी दिली मोठी माहिती. राज्यातील विविध भागात सध्या पाऊस पडत आहे. काही भागात मुसळधार पावसामुळं जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं होतं. याच दरम्यान महाराष्ट्रातील पावसाबाबत हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी नवीन अंदाज वर्तवला आहे. पंजाबराव यांनी दिलेल्या माहितीनुसार 13 जूनपासून ते 15 जूनपर्यंत राज्यात भाग बदलत पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. तसेच त्यांनी सध्या पावसाचा कुठलाच खंड पडणार नसल्याचे पंजाबराव डख यांनी म्हटलं आहे. राज्यात 22 जूनपर्यंत पाऊस सुरूच राहणार. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात 22 जूनपर्यंत पाऊस सुरू राहणार आहे. महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस पडतच राहणार आहे. आज एका तालुक्यात तर उद्या दुसऱ्या तालुक्यात अशा तऱ्हेने पाऊस पडत राहणार असल्याचे पंजाबराव डख यांनी सांगितले आहे. 15 जूनपासून ते 17 जूनपर्यंत राज्यातील काही भागांमध्ये पावसाची उघडीप राहणार आहे. परंतु या कालावधीतही विदर्भात पाऊस सुरूच राहणार आहे. आजपासून 15 जूनपर्यंतच्या काळात पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात मोठा पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे अगदी ओढे नाले भरून वाहतील अशा स्वरूपाचा हा पाऊस राहणार आहे. विदर्भातही आता पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच 20 तारखेपर्यंत विदर्भातील शेतकऱ्यांच्या देखील पेरण्या सुरू होतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भात 12 जून ते 22 जून या 10 दिवसाच्या कालावधीत चांगला पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी व्यक्त केली आहे. तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात पुढील 4 दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच दरम्यान पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आगामी 3 ते 4 दिवस राज्यातील सोलापूर, सातारा, सांगली, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, परभणी, अकोला, हिंगोली, वाशिम, नांदेड, लातूर, बीड या जिल्ह्यात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. तर पंजाबराव डखांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार सोलापूर, धाराशिव, सांगली आणि बीड या जिल्ह्यात खूपच जोरदार पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यातील काही छोटी मोठी तळे देखील या कालावधीत भरू शकतात असा अंदाज पंजाबराव डख यांनी वर्तवला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.